मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कराड या गावामध्ये. आपल्याला दिसत आहेत रील स्टार आमिर डांगे. त्यांनी एक विक्रम केला, 220 किलोमीटर बकासूरसाठी अनवाणी चालत गेले. एवढा मोठा फॅन आजपर्यंत तरी मी ह्या बैलगाडी क्षेत्रात कुठं बघितला नाही, पहिल्यांदाच बघितला. नमस्कार.
नमस्कार.
आता तुमचा परिचय प्रेक्षकांना सांगायची काही गरज नाही.
<laughs>
जिकडं तिकडं तुम्ही झळकताय, यूट्यूब असेल, इंस्टा असेल, फेसबुक, सगळीकडं. कसंही डोक्यात आलं की ही गोष्ट करावी?
हे आपल्या डोक्यात कधी आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये, मी एक वर्ष झालं मी बैलगाडी क्षेत्रामध्ये आलोय. आणि स्टार्टिंग म्हटलं तर बकासूरनं आणि खरोखरच आपलं सुरली घाटामध्ये जेव्हा बकासूर आला होता आणि तेव्हा बकासूरच्या आणि मी आपल्या आमच्या गावातला एक बैल संभा म्हणून गोवारेकरांचा, आंग्रेवाडीकरांचा संभा ते आपल्या गावात असतो. त्या गावात जी जोड होती तेव्हापासून बकासूरनं जेव्हा ओव्हरटॅक केला होता, तिथे एक नंबरचा मानकरी केला होता, तेव्हापासून आपला बकासूर बकासूर राहिला. मग तिथं त्यांनी मला दोरी पकडा दिली होती. त्यांच्या कार्यकर्ता म्हणलं मला दोरी पकडायची आहे. त्यांनी मला बिंदास दोरी पकडा दिली होती. पण असं घडत गेलं की मी एक काम करतो, यात्रेत काम करत असतो किंवा असं माझं एक गवंडी काम असतंय आमचं, तुम्ही घर बघताय आता सध्या. पण मी कधीही केलं नाही की आपल्याला फेमस व्हायचं आहे. मी कबड्डी क्षेत्रात भरपूर खेळलो, प्रत्येक जिल्हा गाजवली, पण मी कुठला मागं सर म्हणलं नाही. आपले कसं गोरगरिबासने वर आणायचं, आपण बी गरीब गरीब आहेत, ती पुढले बी गरीब आहेत. असं आपण म्हणलं प्रत्येकाला वर आलं पाहिजे. आपण वर येतोच, पण आपण दुसऱ्या संघाला पण वर घेऊन यायचं, असलं काम चालू आहे. पण अचानक बकासूर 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 करत गेलो, पण मी प्रत्येक मैदानात गेलो, पण त्यांनी मला कधी मागं सर म्हणले नाहीत. पण काय योग आला, आमच्या जे आता मध्ये एक महिना झाला, तब्येत लय पूर्ण बिघडली होती, पूर्ण माझ्या आईचे करून पडत होते. पण खरोखरच पुन्हा योग आला की मी एक नवस केला की हॅट्रिक जर केली पेडगावात मैदानात तर मी इथनं बिना चप्पलचा ते सुजगाव पत्र बिना चप्पलचा चालत जाईन. पण लोकांनी लेट रोल केला की बकासूर हॅट्रिक होईल का नाही, हॅट्रिक होईल, हे उगाच बोलतोय की हो फेमस होण्यासाठी बोलतोय किंवा इंस्टाला फॉलो वाढण्यासाठी. तसं माझा योग नव्हता किंवा मी कोणाकडे कमेंटकडे लक्ष दिलं नाही. ती जेव्हा पेडगावला मैदान गेलो की मी तिथं गेलो, व्हिडिओ व्हिडिओ टाकत होतो, त्या दिवशी बकासूरपाशी गेलो, त्याची पहिली बाय टाकली, हे झालं. बकासूर अतिशय चांगल्या पद्धतीने गट पास केला, पण सेमीला दोन्ही बी गाड्या आपल्याच होत्या. आपलं दोन्ही सर्जा आपला होता, गोड सर्जा बी आपलाच होता, मथुर बी आपलाच होता. सर्व मथुर प्रेमी बी खूप खुश होते की पण असं महाराष्ट्राचं इच्छा होती जगाची की दोन गाड्या एकत्र यायला नाही पाहिजे होत्या. पण तिथं काय ते निर्णय ती पळावं लागलंच होतं, पण पब्लिकामुळे साथ भेटले नाही आणि आपल्याला तिथं हार मानावं लागले. पण तिथं घरून आलो, मी तिथं खूप रडलो, रडलो, सगळे बघत होते, पण तिथं मला राव गेला. मी तिथं घरी आलो, घरी बी खूप रडलो. तर मला आई म्हणाली की बघ तू रडू नको, तुझ्यासाठी हॅट्रिक झाल्या, तू हॅट्रिक तुझी पूर्ण झाली म्हणून तू उद्या सकाळी 23 तारखेला इथनं सकाळी निघ, तुला कुठलीही अडचण येणार नाही. मग मी दुसऱ्या दिवशी मग आताच्या महिन्याशी वैभवदादापाशी गेलो, वैभवदादाला सांगितलं मी, वैभवदादा म्हणले ठीक आहे निघा. तिथनं एक बाय टाकले गेलो. 6 वाजता तिथनं मी निघलो होतो, आईचं दर्शन घेऊन पुन्हा कराडातच गेलो. कराडात जी दर्शन घेतलं, जी तिथनं गेलो की मी तिथनं रवानाच झालो.
आता ही सांगितलं तुम्ही मित्रांनो, त्यांच्या घरातले असतील त्यांनाही भेटूया, कारण का आता एवढ्या लांब चालत जायचं म्हणजे भरपूर त्रास होणार होता त्यांना. बघूया त्यांच्या घरचे काय म्हणतात आणि सुरुवातीला कसं कसं झालं.
अंदर बैठ.
मित्रांनो, ह्या त्यांच्या आई आहेत. आता ज्यावेळेस त्यांनी डोक्यात आणले की बकासूरकडे एवढ्या 220 किलोमीटर चालत जायचे, तुम्ही काय बोलला का त्यांना?
मी म्हणत होती बाबा जाऊ नको, एवढ्या लांब कशाला प्रवास करतो.
हम्म.
नाही म्हणला मी जातो म्हणला, माझी इच्छा आहे म्हणला, जातो म्हणला, मला सगळ्यांचा फोन येते की जातो असा म्हणला.
हम्म. हम्म. हम्म.
जा बाबा म्हणलं.
हम्म.
मग हार बीर घातला, त्याला आशीर्वाद मी दिला, जा बाबा सुखी जा सुखी ये म्हणलं.
हम्म. पण आईची माया आणि आईचं काय म्हणलं तर जरा हलकं असतं मुलाविषयी.
लय नव 3 दिवस मी जेवली सुद्धा नाही सुनाला विचार.
हम्म.
अर्धी भाकरी संध्याकाळी आणि अर्धी भाकरी सकाळी खायची.
हम्म.
सारखी ते मोबाईलवर मी असायची, सारखी मोबाईलवर आहे, सारखी मोबाईलवर आहे, ह्या हिथं आहे तिथं आहे तिथं आहे तिथं आहे असं.
हम्म. हम्म.
मग म्हणली ती बाबा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, काय नको, चांगलं आहे, पाय सुचते ती, पाय दुखते ती, असं तसं असं.
हम्म. हम्म. मग ज्यावेळेस ते चालत होते, ते 2-2.5 दिवस चालत होते, त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रात सगळीकडे तेच दिसत होते.
हो, आमिर डांगे, आमिर डांगे, आमिर डांगे असं दिसायचं सारखं.
हम्म.
किती पब्लिक, किती माणूस, किती कुठं ठेवून कुठं नाही, कुठं ठेवून कुठं नाही, असं माझ्या लेकानं केलं पब्लिकने.
हम्म. काय वाटलं हो त्यावेळेस?
मला आनंद झाला, मला आनंद झाला चांगला.
हम्म. हम्म.
झालं माझं पोरगं पब्लिक माझ्या लेकाच्या सारखं आडवं येतंय करतंय. भरपूर माणसांनी सहकार्य केली माझ्या लेकाला.
पण कुठंतरी मनामध्ये वाटलं, दुःख बी वाटलं असेल की त्रास होत असेल जाताना.
होणार की, मी एवढं वाटणारच की, पण आता काय सांगायचं कुणाला.
हम्म.
लेकाची जिदच होती ना मी जाणारच म्हणून, बकासुरच्या गोठ्यापत्र मी जाणारच म्हणत होता.
हम्म. हम्म.
जा म्हणलं, आता काय ऐकत नाही बाबा, जा म्हणलं.
आता त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस तुमची तब्येत बराबर नव्हती, बकासूरच्या आशीर्वादानं तुम्ही 1-2 दिवसात नीट झाला.
हो, झाली झाली झाली, चांगलं मला बरं वाटायला लागलं.
हम्म. आता पहिले आमिर डांगे आणि आत्ताचा आमिर डांगे काय फरक वाटतोय?
आता बरं वाटतंय मला, बरं वाटतंय आता लेकाच माझं,
हा. हम्म.
बरं आहे आता.
कारण काय असतंय मित्रांनो, सगळ्या आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलाने कोणतं तरी मोठं काम करावं. त्यांनी एक विक्रम केलाय. आता सगळ्यांची इच्छा असते आई वडिलांची की आपल्या मुलांना चांगलं कार्य करावं. त्यांनी आज लय मोठं कार्य केलंय.
हो, केलंय केलंय. मला तर सगळी माणसं रस्त्याला अडवते.
हम्म.
हो, आमिर कसा गेला एवढ्या लांब भाभी, आमिर कसा गेला, कसा गेला.
हम्म.
म्हणलं आता तिची इच्छाच होती तर म्हणलं तो शिर्तीमध्ये जातोय, पुकारतोय, त्याला माणसं कुठं ठेवून कुठं नाही करते ती.
हम्म. हम्म.
मी जाणारच म्हणला, जातो तर जा म्हणलं बाबा, जातो तर जा म्हणलं, जा खड्यागत आणि ये आपला म्हणलं खड्यागत म्हणलं माझ्या घरी म्हणलं.
हम्म. हम्म. हम्म.
असं मी त्याला आशीर्वाद दिला.
हम्म.
मग लोक माझा गेला, लोक माझा चांगला आला बा.
मित्रांनो, त्यांच्या मालकीन बाई पण आहेत, त्यांच्याकडून दोन शब्द घेऊया. आता काय होतं, ज्यावेळेस नवरा बायकोंचं एकमत होत असतं त्यावेळेस कुठलीही गोष्ट घडत असते. तुमच्या मनात काय विचार आलेला ज्यावेळेस ही कल्पना तुमच्या पुढे मांडली त्यावेळेस त्यांनी?
पहिल्या सुरुवातीला तर नाही चालू होतं, कारण एवढ्या लांब चालत जायचं म्हणजे ते काय जोक नसते.
हां.
भरपूर लांब आहे, ती पण बिना चप्पलचं जायचं म्हटल्यावर.
हां.
पण नंतर म्हणजे म्हणलं जावाच, मग केला निश्चय तर आता केला. आणि त्यांचं म्हणजे कसं आहे, पहिले एखादी गोष्ट ठरवली करणार म्हणजे करणारच ते.
हम्म. हम्म.
पहिल्यापासून त्यांचं तत्वच आहे ते.
हम्म.
कुठला पण निर्णय घेतला ते पूर्ण करणारच ते.
हम्म.
त्याला अर्धवट कधी सोडत नाही.
आता तुमच्या घरी वगैरे पण तुम्ही सांगितलं असेल माहेरी, काय बोलले?
हो, सांगितलं. काय नाही, त्यांचेच फोन आले सकाळपासून की कधी आलेत म्हणून, कसे आहेत, बरे आहेत का म्हणून.
हम्म. हम्म.
आहेत म्हणे व्यवस्थित, पाय वगैरे फोड आलेत म्हणून पायाला.
हम्म. आता हम्म.
या म्हणायला लागले ते इकडं. बघू आता नंतर कधी जायचं.
आता काय होतंय, आता सध्या ह्या कलियुगाच्या काळात सगळ्यांना व्हायरल व्हायचे आहे, इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा युट्यूब असेल. आज जिकडं बघल तिकडं तुमच्या मिस्टरांचं नाव येतंय, व्हिडिओ येते, सगळं होतंय.
हे व्हायरल होण्यासाठी नाही, फेमस होण्यासाठी.
हम्म.
सगळ्यांना वाटतं हे व्हायरल फेमस होण्यासाठी, फॉलोअर्स वाढवण्यासाठी आहे म्हणून.
हम्म.
पण खरोखर त्यांचं बकासूरवर प्रेम आहे पहिल्यापासूनच.
हम्म. हम्म.
बैलगाडा शर्यत कुठे पण असू द्या, ते तिथं जाणारच. मग घरी किती पण काय जरी काम असलं तरी ते त्याला सोडून ते जाणार, ते शर्यत पूर्ण करणारच.
हम्म.
त्यांचं ध्येय असते.
हम्म.
पहिल्यापासून नाद भरपूर आहे त्यांना असं बैलगाडी क्षेत्राचाच.
हम्म.
आणि पोरांना पण ते घेऊन जातात कधी कधी दाखवायला.
हम्म.
पोरांना पण सांगतात तुम्ही बघा, हे करा म्हणून.
पण काय होतं माहिती आहे का, आता हे बैलगाडी क्षेत्राचा नाद म्हणलं ना, काही काही लोकांना काय वाटतं हा नाद चांगला नाही.
नाही, चांगला काय नाही, चांगला आहे हा नाद.
हम्म.
असं वाईट या क्षेत्रात काहीच नाही.
हम्म.
वाईट या दृष्टिकोनात बघण्यासारखं तर वाईट काहीच नाही आहे त्यात.
हम्म.
केलाय त्यांनी, पूर्ण केलंय त्यांचं स्वप्न त्यांनी.
हम्म.
चांगलं वाटतं, जरा प्राऊड फील होतं की पूर्ण महाराष्ट्राच्या समोर आज दिसतेत माझे मिस्टर.
हम्म. हम्म.
चांगलं वाटतं जरा, कारण शून्यातून विश्व निर्माण करायला खूप दिवस जातात, ते त्यांनी करून दाखवले.
हम्म. मित्रांनो, त्यांच्याकडे वळूया. त्यांनी जो विक्रम केलाय तो कौतुकास्पद आहे. कारण काय होतं, ज्यावेळेस अशा गोष्टी घडत असतात त्यावेळेस एक वेगळंच म्हणजे वातावरणच असतं घरामध्ये, असेल शेजारी पाजारी असतील, पाहुणे रावळे. आता ज्यावेळेस तुम्ही सांगितलं की आईंना विचारलं, त्यांच्यानंतर तुमच्या मंडळीत त्यांना विचारलं, सगळ्यांचा विचार घेतला, मग हे पाऊल उचललं. सुरुवात ज्यावेळेस केली त्यावेळेस काय मनामध्ये वाटले, असं वाटलेलं की पार करीन का नाही?
जेव्हा मी घरातनं बाहेर पडलो, जेव्हा आईचं दर्शन घेऊन पडलो मी आणि कराडातनं दर्शन घेऊन पडलो, तेव्हा मी पहिले अपडेट टाकले, मी इथून रवाना झालोय म्हणून. तर तिथनं मी 2-2.5 तासामध्ये मी कमीत कमी मसूरच्या अलीकडेच होतो. तेव्हापासून कॉल चालू झाले की नक्की आमिर डांगे निघालाय का, का नुसती अफवा करतोय. तर लय जणांचे कॉल आहे की सगळ्यांना सांगितले मी निघालोय. जेव्हा 1-2 तासामध्ये मी उमरमध्ये पोहोचलो, तिथनं फॅन जर भेटायला चालू झाले की भेटायचे मला की नक्की आलाय का. मग तिथनं जी सुरुवात झाली तिथनं काही एवढं मला काही वाटलंच नाही, एवढं मोठं मला फॅन फॉलो मध्ये येते नाही. मला क्षणाक्षणाला कॉल यायला लागले नक्की कुठं आहे. तर मग मी मित्राला आधी गाडीवर होता विनू म्हणून, त्याला विनू सांगितलं कॉल यायला लागले आणि त्या कॉलमुळे मला चालायचं होणार झाले की माझा टाइमपास होतोय म्हणलं चालताना. असं कर की दोन्ही मोबाईल तूच सांभाळ आणि कुठं थांबायचं आहे त्यांना फक्त मला एक 5 मिनिट सांग की बाबा इथल्या इथं स्टॉपवर घ्यायचं आहे, मग आपण ते ऍडजस्ट करूया. तर म्हणलं मीच कॉल घेऊन उचललो तर मला एवढा वेळ घावणार नाही चालायला, की माझं अंतर तुटणार ना. आज आपलं अंतर, आज पहिला दिवस आपण किती अंतर तुटतोय हे आपल्याला बी कल्पना नव्हती. तर ठीक आहे मला चालते मी रोज. मग तो त्याला कॉल यायची की बाबा आम्ही नागठाण्यात सत्कार करणार आहे आम्ही. मग तो मला सांगायला आम्ही राहतो तुला डायरेक्ट नागठाण्यामध्ये सत्कार आहे तुझा, ठीक आहे. तिथनं जी मला खूप आनंद होत गेला की मी किती चालतोय मला कळत नव्हतं. असं असं वाटत की मला आपला देव बकासूर समोर दिसायचा, की बकासूर म्हणायचा चल मी तुझ्या पाठीशी आहे, आता तुला मी बोलवलंय म्हणताना की तुला टेन्शन घ्यायचं कामच नाही ना, तुला मी कुठल्या गोष्टीचा त्रास देणार ना. असं नुसतं असं वाटतं माझ्या बकासूर माझा देव माझ्यासोबतच चालू आहे. त्यामुळे कुठलीच अडचण आली किंवा काय नाही, फॅन बोलवत जिथं मला नाश्ता जेवण नाश्ता जेवण पाणी वाटलं तर सगळी टेम्पोवालीमध्ये थांबायचे. आमिर डांगे आमिर डांगे, का तर भगवा फडा मी गळ्यात घातला होता, त्यामुळं व्हिडिओ पडली होती भगव्या फड्याचे, त्यामुळे झेल ते माणूस तिथं मला भेटा, खूप आनंद झाला, खूप चांगला मला एकदम माझा त्रास. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी आणेवाडी टोल नाक्यावर बसलो तर 11:30 वाजता तिथं माणसं मला भेटायले, त्यांनी माझी रूमची सोय बी केली, सर्व राहण्याची बिण्याची सोय केली, गरम पाण्याने मी पाय शेकलं. तिथनं शेकल्यानंतर सकाळी आता किती वाजता निघायचं, हे अंतर किती आहे, तर तिथं 70 ते 69 किलोमीटर अंतर होतं फुटला टोल नाका. तर मग मी विनो म्हणलं आपल्याला इथनं किती वाजता आहे, मग विनो म्हणलं आपल्याला इथनं 4-4:30 वाजता निघाल का, तो उद्याचा तुला प्रवास आहे तो लवकर तुटणार नाही, उद्या सकाळी तुझं पाय दुखणार. बरं ठीक आहे. मग तेल बिल लावलं, सकाळी उठायच येत नव्हतं मला, उठायचं जरा पायात मुंग्या येत होत्या. बरं ठीक आहे. मग बकासूरच्या मी सकाळी उठलो, मोबाईलमध्ये बकासूरच्या पाया पडलो आणि अपडेट दिली की मी इथनं रवाना झालो. तिथनं 18 तास लागले मला त्या टोल नाक्यावर. टोल नाक्या आली का शिरवच्या त्या शिरवमध्ये जायच्या अगोदरच की मला अचानक मामा, मोहिल शेठ आणि रणजित सर ही माझी कल्पना म्हणती मला भेटतील म्हणून.
मला भेटतं ना भेटतं, माझ्या विचारात बी नव्हतं की ही मला भेटा येतील म्हणून काय, अचानक आली ते वागत. आणि मामा मग सगळ्यांनी जेवण बिवण केलं होतं, म्हणलं जेवण राहिले फक्त मला विठ्ठलाबर चालायचं आहे, मला मामासोबत चालायचं. मामा म्हणले मी 4-5 किलोमीटर चालतो. माझ्या जेव्हा मामासोबत चालत होते का नाही तर अक्षरशः मला एवढं रडू येत होतं. तर मी म्हणलं मी आता जर रडलो तर सर्व शिव, त्यामुळे मग ते दुःख मी माझ्या मनातच ठेवलं. मामा 4-5 किलोमीटर चालले, सर्व चालले, खूप बरं वाटलं. तिथं 2-3 ठिकाणी सत्कार झाला. तर मामा म्हणले ठीक आहे. तर तिथनं जे स्पीड धरले मी की डायरेक्ट टोल नाक्याच्या अलीकडे माझा पाय उचलत नव्हता, पाय म्हणजे सगळ्या मुंग्या येत होत्या. तिथं बसलो आणि माझं रडणं कंट्रोल झालं. मी लाईव्हवर आलो का प्रेक्षक म्हणत होते तुम्ही लाईव्हवर या, तुम्ही लाईव्हवर या, आम्हाला फक्त तुम्ही कसं आम्हाला बघायचं की रडत होते. जेव्हा मी रडण्याची व्हिडिओ जेव्हा तिथनं टाकली, जेव्हा तिथं पोरं चहा बी घेऊन आले 11:45 1 वाजता, 11:45 वाजले असतेल्या. तर तेवढं उचलून धरलं की सगळं सेकंदाला कॉल करायला लागले, सगळं रडत लागलं, अख्खं महाराष्ट्र रडत होतं. कॉल करून सरळ लागायचे माझ्या, जे माता बहिणी असतील ते कॉल करायचे मला, माता बहिणी सगळ्या रस्त्यात यायला लागले. खूप रडले की मग 12:30 वाजता मी पोचलो. आणि तिथं एक 12:30 वाजता लोक तिथं मला गाडीतून भेटायले. तर मी म्हणलं आता जर रूम जर घेतली उगाच बिनकामाचं सकाळी उठायचं किती खायचं, एकदा झोप लागली की झोप लागलीच आपली. मग एक 2 तास झोपलो असेल त्या दिवशी मी रात्री. चार्जिंग लावला, गारवा हॉटेलवाल्यांनी सपोर्ट केला मला, तिथं झोपाई पा दिलं. विनू म्हणलं बघ आता आपल्याला राहिले इथनं 35 किलोमीटर अंतर, मग कसं तोडायचं? तर विनू म्हणला की उद्या आपल्याला थोडा त्रास होणार आहे, तुला त्रास होणार, मग आपल्या 3:30 3:45 वाजता हल्लं पाहिजे. मग ठीक आहे, डिसिजन घेतला. 3:45 वाजता मी तिथून 3:30 वाजता उठलो, आंघोळ बिंघोळ केली गार पाण्यानं, पाणी जरा गार पाणी टाकलं, जरा बरं वाटलं, तेल बिल लावलं, रात्री जरा मऊ पाय पडला, चार्जिंग होत नव्हतं तिथं. मग चार्जिंग सकाळी एक त्या 2-4% होते, त्यात अपडेट दिली की इथनं मी रवाना झालोय. पण लोकांनी माझा पाटला लय केला, लोकांनी माझा पाटला लय केला, हे नक्की गाडीत बसतोय का, नक्की रातचा होता. पण मी दिवसाचा, मी रातचा अजिबात प्रवास केला नाही. का केला नाही? का सगळ्यासनी मी जर रातचा मी म्हणलं मी रातची अपडेट देतोय, रात्री मी बाहेर पडणार आहे, तर लोकांनी वाटलं की ह्यो गाडीतनं बसून तिथं उतारते अपुराचं.
बरोबर.
मग पाऊस नशिबान दिले, मला पाऊस पडला नाही कुठला, थोडा पाऊस पडतो तरी मग पाऊस झाला का भारी वाटायचं, गार वाटायचं माझ्या पायासनी तसं. पण लोक माझे पुन्हा पोरं सांगायचे, भावा खरोखर तुला मानला पाहिजे की आम्ही तुझा पाठलाग करत होतो. आणि माझा मोबाईल दोन्ही होता, निसर्गाचे अमोल दादा, ते माझं त्या पोराला कळलंच नाही की कुणाचा फोन आहे ते. मग अमोल दादा अचानक पुढे थांबले आणि अमोल दादा मला भेटले, मला दिसलं नाही की अमोल दादा आहे. मी अमोल दादा गळ्यात पडून खूप मला रडू आलं होतं. अमोल दादा तिथं बाईट घेतली, अमोल दादा म्हटले मी बी बघत होतो की तू नक्कीच चालतोय का काय करतो, अचानक मी तुझी भेट घेतली, खूप बरं वाटलं. तिथनं पुन्हा जे माझा सफर झाला, लय जणांनी पाठला केला असं की पोरून दादा कोण फोर व्हीलर मध्ये, कोण रस्त्या पलीकडे थांबायचं, कोण रस्त्याच्या ऑन साईड नाही यायचं की ह्यो गाडीत बसतोय का नाही बसत, ह्यो गाडीत का नुसतं सांगतोय. पण सर्व येऊन सांगायचे की दादा आम्ही पलीकडे साईडला थांबत होतो, आम्ही 2-4 किलोमीटर थांबत होतो, मी नक्की गाडीत बसता का? आता असा व्यक्ती पहिल्यांदा आयुष्यात घडला ह्या जगात की 220 किलोमीटर बिना चप्पलचं हे चालणं नाही. अजून वयस्कर वारकरी मला फोन जे करायला लागले की आम्हाला वारकरी जेव्हा खबर कळली बैलगाडी क्षेत्रात वारकरी जे चालतात की आम्ही डांगे रवाना होत निघाले विठ्ठलाकडे बकासूरकडे, त्यांनी मला 100-200 तुझी गरीब परिस्थिती आहे.
तू खूप बरोबर यात्रेत बोला का दादा, तू यात्रेत काम करत असतो. तो मी कधी पैसे कमवण्यासाठी किंवा मी फेमस होण्यासाठी नाही. फेमस मी कबड्डीमध्ये बी आहे. मी आता युट्यूब माझा स्वतः चॅनल, मी स्वतः व्हिडिओ टाकू शकतो. मी कोणाला तर वाईट बोलून काय बोलून हे करून मी फेमस बी होऊ शकतो बैलगाडी क्षेत्रामध्ये. पण तसं करायचं नाही आपल्याला. आपल्याला गोरगरिबांचे व्हिडिओ घ्यायचे आहेत. तसं तुम्ही घेताय सर्व सर्व आपले आपले युट्यूबर आहेत, त्यांच्याबरोबर मी मिळून मिसळून असतो. सगळे मला सपोर्ट करतात, असे व्हिडिओ करतात. तुम्हाला तुमची आपण कासेगावमध्ये आपण ह्याच्यामध्ये आपण भेटलो होतो रेठरे कारखाना द्या रेठरे धरणावर, तुमची मी तिथं बाईट घेतली असेल. म्हणजे आपल्याला सगळ्यांना वर आणायचं आहे. तसं आज तुम्ही मला आज सकाळी तुम्ही कालपासून फोन करता की मला आज कधी पोहोचणार, तर तुम्हाला बोललो मी आज तुम्ही खरोखर आज देव बकासूर आज तिथं सुसगावात जेव्हा मी नवले ब्रिजवर एंट्री केली तर तिथं पूर्ण चहावाले रडत होते माझ्यासाठी. आधी म्हणले तुझे पाय दाखव. तिथं एक नॉर्मल फोड आला होता कडला. मग तो मला हे तुझा फोड आहे ना, तो दुखणार नाही. मग नवले ब्रिजवर दोघांनी दोघा लोकांनी माझा पाय चोळला तिथं. त्यांनी एक बाटली आणली भारीतली, तुझं पाय दुखतं? हो म्हणलं दुखतंय. मग त्यांनी सगळं पाय चोळला तिथं. खूप भारी वाटलं ते सगळे लोक रडून. मग तिथनं जे प्रवासी गर्दी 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 होत होतं. क्षण जेव्हा सुसगाव मध्ये जेव्हा एंट्री केली, लहान मुलांनी सगळी गाडी थांबवली, लहान मुलं माझ्यासोबत चालायला लागले की जेव्हा सगळे लोक तिथं माता बहिणी एवढ्या रडायला लागल्या होत्या, तिथून सगळं मामा बिमा वैभव बिभव सगळे अक्षरशः डोळ्यातून पाणी आले. मी तिथं मला राहून गेलं नाही एवढं माझा सत्कार. नासाई पसंतच्या मंदिरात गेलो, तिथं खूप रडलो की मी तिथं यशस्वी झालो. आज लोकांनी मला पाठिंबा दिला, तसंच त्यांनी गावात मला सगळं मला हे केलं. मी जेव्हा गोट्यावर गेलो की मोबाईल मला दिसला तर असं वाटतं माझा विठ्ठल समोर उभा राहिलाय. खूप रडलो असं बकासूर समोर गेलो. बकासूर मला वाटत नव्हतं की तिथं गेलो तर बकासूरच्या डोळ्यात मला अश्रू दिसत होते. आपले खरोखर बकासूरला बघून मी तिथं खूप रडलो. बकासूरला मी जेव्हा आशीर्वाद दिला, तेव्हा उजवा पाय माझ्यासमोर ठेवला की मी तुला आशीर्वाद दिला, मी तुला बोलवलं होतं म्हणून. कुठल्या रूपात आता तर एवढे फॅन बघितले. आता काही आता स्टेटस ठेवायला लागलेत की आम्ही निघालोय, आम्ही निघालोय. बिंदास म्हणतोय जावा तुम्ही, तिथं विठ्ठलच आहे, तिथं विठ्ठलच. खूप आनंद झाला, खूप रडलो, खूप अख्खा महाराष्ट्राने मला उचलून धरला. खूप सगळेजण मला आशीर्वाद देतात. अजूनपर्यंत मला कॉल चालू केला, रायडर रडतात. मी तुमच्या भेटीची आता मला सकाळ बोललं की आमच्या इथे, आमच्या इथे. मग मी एक बाईट टाकली सकाळी की जेव्हा तुम्हाला मला बोलवायचं आहे की मला एक 2 ते 3 तास कळवा, मी तुमच्या भेटीत. आता अचानक कॉल केला, मी कुठल्या गावात असणार आहे, कुठल्या नाही. आज मला धाराशिवनं फोन आला होता, धाराशिवमध्ये तुम्हाला या, आम्ही तुम्हाला पैसे पाठवतो, येणे जाण्याचे पैसे पाठवतो. अनेक आता उद्या सकाळी मला आमच्या सासरवाडीतल्या माणसांनी तिथला कॉल केला होता की ते माझ्या आजच वाट बघत बसले होते. आज की तिथं फॅन फॉलो सासरवाडीत मी किती तर दिवस काढल्यात. भालोडी माझं मान तालुका, उद्या मी तिथं रवाना होणार आहे. सकाळी मी इथनं कमीत कमी 7 वाजता तिथं लवकर, का तर गावामध्ये बी आमच्या गावामध्ये कार्यक्रम आहे. मग इथनं सकाळी मी 6 वाजता इथं सासरवाडीला निघणार आहे, मान तालुक्यात निघणार आहे. आणि तिथनं सकाळी काय अपडेट देणारच आम्ही. पण तिथं आजच पोर सगळी माझी फॅन फॉलो आहेत ना तिथं सासरवाड्यामध्ये, तिथं माझी तुम्ही या, तुम्ही या, पण उद्या सकाळी मी तिथं जाणार आहे.
मित्रांनो, हे सगळं घडलं कशामुळं तर त्यांची जिद्द आणि बकासूरवरचं प्रेम. आतापर्यंत बकासूरचे भरपूर फॅन आहेत, महिला असतील किंवा लहान मुलं, बुजुर्ग, मोठी माणसं असतील, जुनी जाणती, पण तुमच्यासारखा फॅन आहे ना पहिल्यांदाच असा बघितला सगळ्या महाराष्ट्रानं की बकासूरवर एवढा कोण प्रेम करू शकतो. आज भाऊ भावावर एवढं प्रेम करत नाही.
आज अख्खं महाराष्ट्र एक चर्चेत आमिर डांगे कोण आहे, हे आमिर नक्की नक्की कोण आहे, माझी सगळी हिस्ट्री काढली लोकांनी, ह्यो नक्की काय करतो काय ना. मग ज्या ज्या मी यात्रेत काम करत होतो त्या लोकांनी सगळ्यांना सांगितलं हा गरीब मुलगा आहे, हा एकदम बिनव्यसनी मुलगा आहे, ह्याला बडीशापचं व्यसन नाही आणि खरोखर हा दिलदार म्हणा दिलदार राजा माणूस आहे, कधी हो फेमस होण्यासाठी किंवा काय नाही किंवा काय नाही. पण आमिर डांगेनं जो शब्द दिला होता ते पूर्ण करून दाखवला. अख्खा महाराष्ट्र मला आता म्हणते की आमिर डांगे आमिर डांगे रोज शेअर करा. मी असं की मला कॉल येतात, मी आता मोठा झाले पण मी सेकंदाला सगळ्यांचा कॉल उचलून सांगतो की माझी तब्येत बराबर आहे. काही लोकांनी मला 100, 200, 500 दवाखान्यात जाण्यासाठी पैसे पाठवलं, त्यांचा मनापासून धन्यवाद म्हणतो की खूप धन्यवाद, तुम्ही मला सपोर्ट केला. खरोखरच एवढं भारी वाटतंय की वाटलं बी नव्हतं की अख्खं जग मला बघत बसेल म्हणून. खरोखर सगळ्यांनी सेकंदाला जे इंस्टा उघडल माझंच नाव दिसतंय, युट्यूब उघडल तिथं माझंच नाव दिसतंय. खरोखर मी कुठल्या रूपात त्यांना मला बोलत असं कोण बी म्हणत नाही की कोण बी उठून म्हणत की मला येतंय, मग जोपर्यंत सांगावं येत नाही तोपर्यंत खरोखर बाळू मामा, ज्योतिबा, अक्कलकोट स्वामी समर्थ ह्या देवांनी मला खरोखरच प्रतिसाद दिला, ते माझ्या पाठीशी राहिले आणि मी मला बकासूर पात्र दर्शन करावं एकदम खूप आनंदात भेटलं.
मित्रांनो, लोक देवाचं दर्शन करायला जातात, कोण ज्योतिबाला जातं, कोण आता पंढरपूरची वारी चालू आहे विठ्ठलाला जातात. तुम्ही बकासूरमध्येच तुमचा विठ्ठल बघितला आणि तिकडे तुम्ही चालू केली वारी.
मला विठ्ठलाकडे बी विठ्ठलाची वारकरी म्हणत होते, वारकरी म्हणाले बाबा अमर आम्ही विठ्ठलाकडे निघाले आणि तू तुझ्या विठ्ठलाकडे निघाले. अख्खा देशाचा विठ्ठल तिथं थांबला, तुझी वाट बघत, त्यानं तुला बोलवलंय, तुला ह्या विठ्ठलाला नाही बोलवलं, तुला त्या विठ्ठलाला बोलवलंय. का तर हा विठ्ठल खुश आहे, आपला विठ्ठल तिथं सुजगावमध्ये गोट्यावर तुझा विचार करतो की त्या पोराला जीवन मला तो पोरगच माझ्या माझ्यापाशी आलं पाहिजे, तो माझा फॅन आहे, तो माझा, मी त्याला खरोखर माझ्या मुलासारखा आहे तो, मी त्याला बोलवणार. अख्खं महाराष्ट्राचा फॅन आहे. पण देवानं माझ्यात काय बघितलं, बकासूरनं माझ्यात एवढं प्रेम, असं नाही की प्रत्येक महिन्यात तो आपल्याकडे बघत असतो, पण त्यानं कुठं तर त्या बकासूरनं देवानं माझ्याकडे बघितलं असेल की हा मुलगा आपल्यासाठी जीवापाड प्रेम करतोय, ह्याला आपण एक दिवशी गोट्यावर बोलावं. मी किती वेळा गेलो पुण्याला, किती वेळा मन झालं, पण त्यावेळी माझं मन झालं नाही. पण काय श्रद्धा होती बकासूरच्या मोहिलच्या मामाच्या, त्यांचं मोहिलचं आई वडील, मामाचं आई वडील खूप काल मी येताना खूप रडले, त्यांना त्यांचा आशीर्वाद घेतला, खूप बरं वाटलं की मला आज बकासूरनं आमच्या गोट्यावर एखाद्याला विठ्ठलाला बोलवलं. मला सगळे म्हणते तू आमचा विठ्ठल आहेस, तू एक देव झालायस, आज बकासूर जसा देव आहे तसा तू आमचा देव आहेस. का तर तू येणं म्हणजे ही कोणाची मालाची बाब नव्हती की लाखात एक मुलगा तू आहेस की तू आमच्या गोट्यावर. सर्वांनी पाय पडत होते, आजी असो वयस्कर माणसं माझे पाय पडायचे नाही, तू आमचा विठ्ठल आहेस की तू दुसरा विठ्ठल आहेस की असं वारकरी चालत बिना चप्पलचं येणं म्हणजे कोणाची गोष्ट नाही की तू बिना चप्पलचा तिथपात्र पोहोचलाय आणि तू घडवून दाखवलं की अख्ख्या देशाला करून दाखवलेस की आमिर डांगे काय मुलगा आहे, कुठला मुलगा आहे, काय आहे. ते माझ्या गोवारीचं नाव मी रोशन केलं. खरोखर गोवारीचं नाव एक छोटंसं गाव आहे, खूप प्रेमाळू माझं गाव आहे. खरोखर खूप वाटलं, सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला. मी तुमच्या आशीर्वादाने मी खरोखर खास सुखरूप घरी आलो.
आता बकासूर म्हणजे एक असा बैल आहे की ज्या बैलानं अख्खा महाराष्ट्र हादरवून सोडलेला आहे. कुठल्या रूपात म्हणजे कुठल्या नजरेने त्याच्याकडे बघता? आता तुम्ही सगळं ही केलं त्याच्यासाठी खास केलं.
आज जसं माझं आई वडील आहेत तसं माझं बकासूर आई वडील आहेत. जशी माझी बहीण आहे किंवा माझी मंडळी आहेत आणि माझे फॅन आहेत. खरोखर मी बकासूर जेव्हा बघतो जेव्हा माझ्या आई वडिलाच्या रूपात असतात ते. जेव्हा त्यांना बघत वाटलं की माझ्या आई वडील आहे, मग आई वडिलाची मी जशी सेवा करतो तशी मला बकासूर सेवा करा मिळते. काल बकासूरला खरोखर मला आशीर्वाद दिला, उजवा पाय टाकला समोर, खरोखर आशीर्वाद मला आशीर्वाद दिला की आमिर तू माझ्यापाशी, मी तुला बोलवलं. मला बघायचं होतं की आज माझ्यात किती प्रेम आहे, किती कोणाच्यात प्रेम आहे. आज तुझ्यात प्रेम असलं आणि तुला मी चांगल्या वेळेला चांगल्या हिशोबात तुला मी खरोखर तिथपर्यंत मी पोहोचवलं. बैलगाडी सगळं मालक गरीबच आहेत. प्रत्येकाला वाटतं मी हिंद केसरी व्हावं आणि खरोखरच आपलं प्रत्येक जण हिंद केसरी व्हावं. गरीब मालकासाठी मला काम करायला आवडतं. जी गरीब आहेत ते आपले गरीब आहेत. प्रत्येकाची मुलाखत मी घेत असतो. मोठ्यांच्या सर्व मोठी बैलाचे मोठी पैर होत्या, पण लोकांनी बी गरीब बैलाचे पेहरं दिलं. जेवढे गरीब म्हणजे प्रत्येक बैल मालक नाही म्हटलं तर 15,000 20,000 रुपये खर्च होते.
बरोबर.
हा, झाडाला काय पैसे लागत नाहीत, पण त्यांना एक असतं की आपला बैल बी एक हिंदकेसरी व्हावा. एक माझे तर सर्व गरीब असणे एक बैलगाडी मालकांना एक विनंती करतो की तुमचा बैल माझ्या आशीर्वादानं प्रत्येकाचा हिंदकेसरी व्हावा, ही मी कामना पूर्ण करतो.
आता एक शेवटचा प्रश्न मित्रांनो, ज्यावेळेस आपण कोणतंही कार्य करत असतो, चांगलं असेल वाईट असेल ते आपल्या मनाला माहित असतं. आता तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या, पण या ट्रोल करणारे पण भरपूर असतात की बाबा ही करून काय साध्य केलं, कारण ज्यावेळेस एक चांगली बाजू असते एक वाईट बाजू असते, काय सांगसाल त्यांना?
मिश्रा मिश्र मिश्र हे असं कोणासाठी नाही की कोणासाठी केले, माझं फक्त बकासूर प्रेम होतं. मी बकासूर, मला लोकांनी क्रेज दिली, लोकांचे एवढे बकासूरचे फॅन अख्ख्या जगात आहेत, एवढे फॅन आहेत, त्यांनी मला सपोर्ट केला आणि सर्व बैल मालकांनी बी ज्यांची बैल आहेत त्यांनी बी माझा येऊन सत्कार केला की त्यांना माझ्या किंवा मुलगा सर्वांच्या गरीब गरिबांचे व्हिडिओ घेत असतो किंवा मोठ्यांचे मी ह्याला फेमस व्हायचं त्यांना प्रत्येक मोठ्या बैलांचे व्हिडिओ टाकून फेमस झाला असता.
बरोबर.
पण ह्यो आता त्याशी पेडगावमध्ये जलनावरनं बैल आले ती त्यांची पहिली मुलाखत कोणी घेतली नव्हती, पण मला ए म्हणलं चला आपण तुमची मुलाखत घेऊया, तुमच्याकडे मला मला पैसे घ्यायचे का माझ्याकडे तुम्हाला पैसे घ्यायचे, तुमची मुलाखत घेतली मी आणि आनंदात होईल ना.
बरोबर.
जलनावरून 400-500 किलो सगळ्यांची मी तिथं मुलाखत घेतली, टाकत गेलो. असं नाही की कोणासाठी नाही, पण जी लोकांनी मला लेडीज आणि माता बहिणींनी जी मला प्रेम दिलं, खरोखर खूप अख्खं महाराष्ट्र काल रडत होतं, खूप अभिमान वाटला. आणि मला असाच सपोर्ट करा. K-G आहेत खरोखर दिल्ला मला दिल्ला राजा माणूस आहेत बरं का मित्रांनो, सगळ्यांची मुलाखत घेतात, ह्यांना बी सपोर्ट करा. आज जसा मला सपोर्ट करताय आज ह्या दादाला पण सपोर्ट करा. खरोखरच काल अख्खं महाराष्ट्र रडलं, काल अख्खा देश रडला. मी सुखरूप गेलो, सुखरूप आलो. 3 दिवसाचा प्रवास थोडा माझा खरोखर थोडा एक दिवस लास्टचा खरोखर एवढा अभिमानाचा माझा दिवस होता जीवनातला. कालचा दिवस मी आयुष्यभर विसरू शकत नाही. मोहिल रडला, मामा रडले, ते माझे सगळे देव आहेत, त्यांना मी कधी त्यांच्या अख्ख्या घराला, अख्ख्या देशाला मी कधी, अख्ख्या माझ्या फॅन फॉलोला मी कधी तुम्हाला आयुष्यभर विसरू शकत नाही.
मित्रांनो बघा, त्यांनी सगळे त्यांचं सांगितलं की सुरुवात कशी केलेली आणि काय काय घडलं, मोहिल शेठ रडले किंवा मामा असतील, वैभव मामा असतील. असंच तुमचं नाव कायम महाराष्ट्रभर राहील, तुमची फॅमिली सुखासमाधान राहील, हीच शुभेच्छा करतो मी. धन्यवाद.
माझे मित्र म्हणलं तरी खरोखर शुभम यादव असतील बैलगाडीतले, गोवाऱ्यातले संदेश कदम असेल, अक्षय असेल, रोहित असेल, सगळे फॅन फॉलो खरोखर परशा असेल, म्हणजे सगळ्यांची नावं घ्यायची तेवढी कमीच आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आज काशीगावमध्ये गेलो, काशीगाव शुगरच्या काशीगाव कबड्डी संघाने माझा सत्कार केला. आज त्या इस्लामपूर गेलो, त्या वहिनीत त्यांनी माझा सत्कार केला घरी बोलून.
हम्म.
म्हणजे सगळ्यांनी मला सपोर्ट करा. आत्ताचपर्यंत मला आमच्या गावात कधी येणार, आमच्या गावात कधी येणार, मी सगळ्यांना मला कॉल करा, 2 तास 3 तास अगोदर कॉल करा, मी तुमच्या भेटीला येईन. आणि जे ते आपल्या इंस्टाला आणि युट्यूबला माझ्या आसपासनं सगळं तुम्हाला पडत जाईल. माळशिरसचं आता माळशिरसचं मैदान 11 तारखेला खूप फॅन फॉलो करा. तुम्ही येणार का? हो, मी पण येणार. आपला देव बकासूर विठ्ठल पण येणार आहेत. तुम्ही आपला फक्त सपोर्ट करा, का तर भरपूर गर्दी आहे. तुम्हाला जर बकासूर बघायचा असेल तर खूप खूप सपोर्ट करा आणि पब्लिकनं खरं सहकार्य केलं पाहिजे आपल्या बकासूरला. मी येतोय बकासूर सोबत, तुम्ही पण या. खरोखरच आपल्या माळशिरसला आपल्या 100% मुलाखत भेटेल. असं जर तुम्हाला जर खरोखरच आपला बकासूर तिथं याचं म्हणलं माळशिरसमध्ये मित्रांनो, कमिटी खूप चांगली आहे. कमिटी दिलदार माझ्या दिलदार राजा माणसं माळशिरसबद्दल खरोखर एवढं ह्या तर माळशिरांचं खरोखर एवढं माळशिराचं एवढं प्रेम आहे बैलगाडीवर, अत्य भन्नाट गरजेचं. फक्त एक विनंती आहे कमिटीला, कमिटी बी काय करू शकत नाही पब्लिक आड, फक्त कमिटी पब्लिकची तुम्ही थोडी सोय करा, थोडं तुम्ही पाउन्सर बोला, थोडं तुम्ही पोलीस बोलवा. तुम्ही पाउन्सर बोलले जरा पाउन्सर जरा त्यांच्या भीती मागं जरा काट्यावर तुम्ही पब्लिक मागं होऊ शकतं. का तर चांगल्या गाड्या गरिबांच्या गाड्या जर कडायला लागल्या तर काय काय क्षण गाडीला फॉलो होते, पब्लिक असते, त्यामुळे पब्लिकनं पब्लिक बैल भेटतो, त्यामुळे काय काय गाड्या फॉलो होत्यात, काय काय गाड्या बाहेर निघतात. फक्त पब्लिकनं सपोर्ट करा. प्रत्येक नंदी तिथं पळणार, प्रत्येक टॉपचा बैल तुम्हाला ते बघायला भेटणार. आणि आपला सगळ्यात मोठा देव म्हणलं ते विठ्ठल बकासूर तिथं येणार आहे. फक्त तुम्ही पब्लिकनं सहकार्य करा, जसं मला सहकार्य केलं तसं आपल्या बकासुरा विठ्ठलला सहकार्य करा. मी येतोय, तुम्ही पण या.
धन्यवाद.
धन्यवाद.